राज्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे असं विधान एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेत केलं. तीन दिवसात नुकसानीची आकडेवारी येणार, सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मोठा निर्णय घेणार असल्याचं आश्वासन शिंदेंनी दिलंय. शेतकऱ्यांना प्रशासन सर्व मदत करतंय. आजपासून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दहा हजार मदत दिली जाईल असं आश्वासन जयकुमार गोरेंनी दिलंय.
नुकसान शेतकरी बांधवांचं महापुरामुळे झालं आणि त्या महापुरातनं शेतकरी सावरत असताना पुन्हा काल आणि पाणी वाढलं.
अनेक राजकीय नेते दौरा करतात आणि जनतेची माथी भडकवण्याचं काम करत असल्याचा आरोप गोरेंनी केलाय. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळेल अशी माहिती नवनाथ बन यांनी दिली आहे. उद्धव Thackeray यांनी दौरा के-, केला पण मदत केली नाही असं म्हणत Thackeray ंवर जोरदार निशाणा साधलाय. धाराशिवमधील पूरग्रस्त भागात दोन ऑक्टोबरला चावडी वाचन होणार आहे. अतिवृष्टीमुळे किती नुकसान झालं, कोणत्या भागाची काय स्थिती आहे, त्यावर कोणत्या उपाययोजना होणार याची माहिती जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असा विश्वास आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केला. शेतकरी संकटात सापडलेला असतानाच बँकांकडून आता कर्ज वसुलीसाठी तगादा लावला जात असल्याचा प्रकार समोर आलाय. धाराशिव जिल्ह्यातील संचितपूर गावातील सत्तावीस शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी एसबीआय बँकेनं नोटिसा पाठवल्यात. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज असताना सक्तीची कर्ज वसुली सुरू असल्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय.
आले तर केळी घेऊन आम्हाला बाटल्या आणल्या, तर बिस्किटचे पुडे आणले. त्या निमित्ताने आम्हाला भेटायला आलेल्या आहेत त्या. हा.
गोदावरीला आलेल्या पुराचा फटका बीडच्या अनेक गावांना बसलाय. पूरग्रस्तांना राजेगाव येथील शाळेमध्ये राहण्याची सोय करण्यात आली आहे. प्रीतम मुंडेंनी व्हिडिओ कॉलद्वारे गावातील मुलींशी संवाद साधलाय. मुंडेंशी बोलताना चिमुकलीला यावेळी अश्रू अनावर झाले. माजी मंत्री महादेव जानकर यांनी परभणीच्या पूर्णा तालुक्यातील फुलकळस इथं शेतीच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत शेतकऱ्यांना दिलासा देण्याची शासनाकडे मागणी केली आहे. Maharashtra त पिकांचं अतोनात नुकसान झालंय. सरकार शेतकऱ्यांसोबत आहे. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी कितीही निकषाचा विचार केला नाही असं विधान राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी केले. जे आरोप करतायत त्यांनी कधीही मदत केली नसल्याची टीकाही जयस्वाल यांनी केली आहे.
शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.
शिर्डीत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी माजी खासदार सदाशिव लोखंडे सरसावले. लोखंडेंनी स्वतःची तीन महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याची घोषणा केली आणि याचबरोबर लोखंडेंनी ज्या घरात पाणी घुसलं त्या नागरिकांना किराणा किटचं वाटपही केलंय.
सोलापुरातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळे हजारो कुटुंबांवर शोककळा पसरली. सोलापुरातील ज्ञानयोगी प्रतिष्ठानच्या वतीनं पूरग्रस्त भागातील हजारो नागरिकांना मोफतमध्ये अन्नदान, जीवनावश्यक वस्तूंचं वाटप आणि आरोग्य शिबिर असे विविध उपक्रम राबवण्यात आले.
एकत्रच हे करून घ्या.
वाशिम जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. विशेषतः भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. टोमॅटोसह शेवगा, वांगी, दोडके, कोथिंबीर या पिकांवर मोठा परिणाम झाला. भाजीपाल्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. वाशिम जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. विशेषतः कपाशी, सोयाबीनच्या उभ्या पिकांचा चिखल झाला. हजारो हेक्टरवरील पिकं अतिवृष्टीमुळे नष्ट झाले तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघणार नसल्यानं रब्बीची पेरणी कशी करायची आणि संसाराचा गाडा कसा हाकायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला. नाशिक जिल्ह्यात महिनाभरात झालेल्या पावसामुळे दोन लाख सत्तेचाळीस हजार एकोणीस हेक्टर क्षेत्रातील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. यात सुमारे दीड लाख हेक्टर क्षेत्रावरील मका पीक भुईसपाट झालंय. तर सोयाबीन, द्राक्ष, कांदा, डाळिंब, कापूस, भात, सीताफळ, ऊस यासारख्या पिकांना मोठा फटका बसलाय. नंदुरबारमध्ये परतीच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. केळी आणि चार एकर पपई पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहे. जवळपास सोळा लाख रुपये खर्च करण्यात आला होता. शासनानं तातडीनं पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. भिवंडीत झालेल्या मुसळधार पावसाचा भात शेतीला मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नवरात्रोत्सवात उपवासामुळे फळांना मागणी असतानाच पावसामुळे खरेदीदार बाजारात आले नाहीत. त्यामुळे गुलटेकडी मार्केट यार्डातील फळबाजारात कलिंगड, खरबूज, लिंबू, संत्र आणि मोसंबीच्या दरात दहा ते वीस टक्क्यांनी घसरण झाली. तर आवक कमी झाल्यानं पपईच्या भावात किलोमागे पाच रुपयांची वाढ झाली. राज्यातील फुलांचं गाव अशी ओळख असलेल्या जुन्नर तालुक्यातील निमदरी गावात दसऱ्यानिमित्त फुल उत्पादक शेतकऱ्यांची शेवंतीची फुलं तोडण्याची लगबग सुरू आहे. शेवंतीच्या फुलांना सध्या चांगला बाजारभाव मिळतोय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मुसळधार पावसानं येवल्याला चांगलंच झोडपून काढले. आज पावसानं विश्रांती घेतली, मात्र अद्यापही येवल्यातील सखल भागातील पाणी ओसरलेलं नाहीये. लक्कडकोट भागात काही घरांचं पडझड झाली तर काही घरांमध्ये अजूनही गुडघाभर पाणी साचलंय. पंढरपूरमध्ये भीमा नदीने इशारा पातळी ओलांडली. नदीकाठच्या सखल भागातील अंबाबाई झोपडपट्टीतील काही घरांमध्ये पाणी शिरले. भीमा नदीत एक लाख पंचवीस हजार क्युसेक तर वीर धरणातून आठ हजार क्युसेक पाणी नीरा नदीत सोडलं गेलंय. नागपूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कळमेश्वर तालुक्यातील दाढेरा येथील शेतकरी संकटात सापडलेत. कापूस, संत्रा, बागा, भाजीपाला साऱ्यांनाच अतिवृष्टीचा फटका बसलाय. एकीकडे कर्जाचा डोंगर आणि दुसरीकडे अतिवृष्टीनं पिकांचं झालेलं नुकसान, यामुळे बळीराजाची चिंता वाढली आहे.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे विविध भागातील भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये भाज्यांची आवक घटली आहे. परिणामी भाज्यांचे दर तब्बल वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढले. येवला तालुक्यातील एरंडगावच्या शेतकऱ्याचा दोन एकर सोंगणी केलेला मका वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. आता दिवाळी साजरी करायची कशी, फराळ खायचा की चिखल खायचा, असा सवाल नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणून उपस्थित केला.
आमच्या दिवाळीला पोलीस सूर्य आले, त्यांना कसं काय सोळा बांगड्या घ्यायचं.
जायकवाडी धरणातून अजूनही एक लाख ऐंशी हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाण्याची आवक कमी झाल्यामुळे विसर्ग कमी करण्यात आला. मात्र एक लाख ऐंशी हजार विसर्ग ही पूरपरिस्थिती पुरेशी आहे. गंगापूरमधून वीस जून पासून विसर्गाला सुरुवात झाली होती. रविवारी दहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक पर्यंत विसर्ग वाढवण्यात आला. यंदाच्या हंगामातील हा उच्चांकी विसर्ग ठरलाय. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील रतनवाडी इथं तलाव सततच्या पावसामुळे ओव्हरफ्लो झालेला आहे. सांडव्यातून निसर्गरम्य धबधबा निर्माण झाला. धबधब्याचं हे देखणं दृश्य पाहण्यासाठी परिसरातील पर्यटकांची मोठी गर्दी होते. नांदेडमधील विष्णुपुरी प्रकल्पाचे सतरा दरवाजे उघडले असून यातून दोन लाख चाळीस हजार क्युसेक प्रति सेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
जायकवाडीचं पाणी आलं का अजून? ते जायकवाडीचं आल्यावरती.
जायकवाडी धरणाचे पाणी सायंकाळी विष्णुपुरी प्रकल्पापर्यंत पोहोचणार आहे. पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलं.
हॅलो सर, जायकवाडीचं पाणी.
नाशिकच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. यामुळे त्र्यंबकेश्वर इगतपुरीकडे जाणाऱ्या दहा ते पंधरा बस फेऱ्या कमी करण्यात आल्या. तसंच बस स्थानकात प्रवासी संख्या जवळपास साठ टक्क्यांनी घटली आहे. नाशिकच्या वेळुंजे भागातील बेरवळ पाड्याला जाण्यासाठी रस्ता नसल्यानं नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. अंत्ययात्रेसाठी देखील नदीच्या प्रवाहातून वाट काढावी लागते. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नाराजी व्यक्त केली जाते. सततच्या पावसाचा फटका नाशिकच्या सिटीलिंक बस सेवेलाही बसला. गेल्या काही दिवसात नाशिकमधील सिटीलिंक बसच्या साठहून अधिक फेऱ्या रद्द करण्यात आल्या. त्यामुळे नाशिककरांचे मोठे हाल झाले. चंद्रपूर शहरातील धवल कॉलनी मागे एक धक्कादायक घटना घडली. कोंबडीच्या बांबूच्या टोपल्यात तब्बल सहा फूट लांबीचा अजगर शिरला. कोंबड्या टोपल्यातून बाहेर पळाल्यानं आत पाहिलं असता मोठा अजगर दिसला. सर्पमित्रांच्या मदतीनं अजगराला पकडत त्याला जंगलात सोडण्यात आलं. नांदेडमध्ये शासकीय रुग्णालयाच्या शौचालयात भला मोठा साप निघाल्यानं खळबळ उडाली. आरोग्य केंद्रातील बाथरूममध्ये भला मोठा साप आढळून आल्यामुळे रुग्णालयात मोठी धावपळ उडाली. मात्र वेळीच कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळलाय. नवरात्र दिवाळीच्या पार्श्वभूमीवर Mumbai त पोलिसांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केले. देवीची मूर्ती विसर्जनानंतर समुद्रकिनारी वाहून आलेल्या मूर्तीच्या अवशेषाचे फोटो शेअर करण्यास बंदी घातली आहे. तसंच हायराईज फटाके, लेझर बीम, पतंग अशा वस्तूंच्या वापरासही बंदी घालण्यात आली. सायबर फसवणुकीवर आता ए आयचा लगाम असणारे केंद्र सरकारने यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करण्याची तयारी केली आहे. तर फसवणुकीत वापरलेला मोबाईल नंबर ताबडतोब बंद करण्यासाठी ए आय आधारित मॉनिटरिंग सिस्टम कार्यरत होणार आहे.
लोकलमधील गर्दीमुळे प्रवाशांचा मृत्यू होण्याचं सत्र सुरूच आहे आणि याच पार्श्वभूमीवर लोकल प्रवास सुरक्षित करण्यावर रेल्वेनं भर दिलेला आहे. तर स्वयंचलित दरवाजाच्या नॉन एसी लोकल चालवण्याच्या हालचालींना गती आली आहे. अशाच एका लोकलची कुर्ला कारशेडमध्ये यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. Maharashtra त पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झाले.
आणि नंतर येणाऱ्या सगळ्या राहील यासाठी सुद्धा उपाययोजना की आता सगळ्या पाणी
साथीचे रोग होऊ नयेत यासाठी आरोग्य विभागाकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबेटकर यांनी दिली आहे. केंद्र आणि राज्याच्या नियमांप्रमाणे पंचनामे होतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
त्याच्या करण्यापासून ते सगळ्या ब्लिचिंग पावडर टाकण्यापासून सगळ्याच गोष्टी.
गेल्या दोन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे ताप, सर्दी, खोकला, डेंग्यू, पोटाचे विकार आणि बुरशीजन्य आजार झपाट्यानं वाढलेत. रुग्णसंख्या तब्बल तीस टक्क्यांनी वाढली असून दवाखान्यांमध्ये गर्दी होते. मुलांमध्ये टायफॉइड, उलट्या जुलाब आणि त्वचारोग वाढल्याचं डॉक्टरांचं निरीक्षण आहे.
Zee चोवीस तास.